हा आहे सिल्वर ओक. कोल्हापूरमधल्या पद्माराजे पार्कमध्ये हा उभा आहे. सिल्वर ओकचा वरचा भाग सुद्धा बघा कसा छान दिसतोय, हिरवागार आहे. पण परवाच त्याचा शेजारचा सिल्वर ओक असाच दिसणारा तुटून पडला. तुटून पडला त्याचे खुंट आपल्याला इथं दिसत आहेत. हे त्याचे खुंट आहेत. सिल्वर ओकचे खुंट ह्या तऱ्हेनं पडले. ही त्याची पानं आहेत, फांद्या आहेत. त्याच्या फांद्या कापल्या त्यावेळी ह्या अशा भरीव दिसत आहेत, म्हणजे आतून ती पोकळ वगैरे नाही, पण त्याचा बुंधा मात्र असा पोकळ आहे. बुंध्याचा सुरुवातीचाच भाग, तळाचा भाग हा असा पोकळ झालेला आहे. याचं कारण काय? खारीसारखा प्राणी एवढं खोदून पोकळ करणं शक्य नाही. म्हणजे इथं कीड लागली असेल किंवा वाळवीनं ते खाल्लं असेल, पण वरपर्यंत इतका तो पोकळ केला की ज्यामुळं तो थोडंसं वारं सुटल्याबरोबर तुटून पडला.